छत्रपती संभाजीनगरमधून ही घटना आहे. सरकारी काम आणि सहा महिने थांब अशी म्हण प्रचलित आहे, कारण सरकारी कर्मचाऱ्यांकडून लाल फितीत कामे अडवून ठेवण्याची पद्धत सर्रासपणे नागरिकांना त्रासदायक ठरते. अनेकदा कार्यालयीन वेळा न पाळणे, कार्यालयात वेळेत न येणे आणि लवकरच निघून जाण्याचे प्रकार घडतात. आता छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सरकारी कार्यालयातील लेट लतीफांची चांगलीच हजेरी घेतल्याचं पाहायला मिळालं. फुलंब्री येथील तहसील कार्यालयाच्या पायरीवर चक्क जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी खुर्चीवर बसून कर्मचाऱ्यांची हजेरी घेतली. यावेळी सकाळी दहा वाजेपर्यंत केवळ तीनच कर्मचारी आले होते. त्यामुळे जोपर्यंत पूर्ण कर्मचारी येत नाही तोपर्यंत हजेरी मस्टर घेऊन जिल्हाधिकारी स्वतःच पायरीवर बसले होते. पंचायत समिती अंतर्गत चाळीस कर्मचाऱ्यांपैकी दहा कर्मचाऱ्यांची सकाळी दहा वाजता कार्यालयात उपस्थिती होती. तर भूमी अभिलेख सहाय्यक निबंधक, पुरवठा विभाग, दारूबंदी विभाग, कृषी विभाग या कार्यालयातील मोठ्या प्रमाणात कर्मचाऱ्यांची गैरहजेरी जिल्हाधिकाऱ्यांच्या मस्टरवर लागली. गैरहजर कर्मचाऱ्यांना एक दिवसाचा पगार कापण्यात येणार असून त्यांची नोंद सर्व्हिस बुक्समध्ये केली जाणार असल्याचे यावेळी अधिकारी स्वामी यांनी सांगितले. तर यावेळी फुलंब्री कार्यालयात कामासाठी आलेल्या शेतकरी व नागरिकांशी देखील त्यांनी संवाद साधला, त्यांचे गाऱ्हाणे ऐकून घेतले. कलेक्टर महा महोदयांची ही धाड सरकारी कर्मचाऱ्यांच्या एक दिवसाच्या वेतन कपातीला कारणीभूत ठरली. जिल्हाधिकारी महोदयांचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला असून यातून इतर सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांनी धडा घ्यायला हवा अशी सोशल मीडियावरती जोरदार चर्चा सुरू होत आहे. तर काहींचं म्हणणं येत आहे की पगार कपात करण्यापेक्षा अजून काही यांना धडा शिकवला पाहिजे. तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.